आष्टी तालुक्यातील पिंपरी घाटा येथे ऑटोमोबाईलच्या दुकानाला आग लागली. यामध्ये दुकान जळून खाक झाले आहे. बीड अहमदनगर राज्य महामार्गावरील पिंपरी घाटा या ठिकाणी ऑटोमोबाईल्स व टायर्सच्या दुकानाला भीषण आग लागल्याची घटना घडली. यामध्ये आगीत जवळपास 10 लाख रुपयाचे नुकसान झाले आहे. दुकानाच्या जवळ रिकामी पेट्रोलची बाटली सापडल्याने हा घातपाताचा प्रकार असल्याची चर्चा सुरू आहे. सदर घटना आज पहाटे 3 वाजण्याच्या दरम्यान घडली आहे. 3च महिन्यापूर्वी सुरू झालेले हे दुकान आगीत भस्मसात होऊन लाखोंचे नुकसान झाल्याने मोठी हळहळ व्यक्त केली जात आहे. आष्टी तालुक्यातील घाटापिंपरी या ठिकाणी आज बुधवार दिनांक 19 जून रोजी पहाटे 3 वाजण्याच्या दरम्यान बीड अहमदनगर महामार्गावर बंडू भागवत यांनी अवघ्या 3 महिन्यापूर्वी शिवशंकर ऑटोमोबाईल व टायर्स दुकान सुरू केले होते. मात्र दुकान बंद करून ते घरी गेले आणि दुकानातून अचानक आगीचे लोळे बाहेर पडत असल्याचे निदर्शनास आले. आत टायर आणि ऑइल असल्याने संपूर्ण दुकान भस्मसात झाले आहे. यामध्ये वेगवेगळ्या कंपनीचे चारचाकी आणि दुचाकीचे नवीन टायर, ट्यूब व हवा भरण्याचे 4 मशीन, ऑइल डबे यासह विविध साहित्य होते. मात्र अंदाजे 10 लाख रुपयाचे नुकसान झाल्याचे सांगितले. ही आग कशाने लागली, कोणी लावली हे अद्याप समजू शकले नाही. मात्र बाजूला पेट्रोलची बॉटल सापडल्याने तर्कवितर्क लावले जात आहेत.